Start.
Hello friends, welcome to my new vlog.
Good morning friends. ब्लॉगची सुरुवात तर नीरज डॉलीने केलीच आहे. तर आता इथे नीरज डॉलीच्या टिफिनसाठी मी मटर पनीर बनवलं होतं सकाळी आणि चपाती. तर आता दोन्ही मुलंसुद्धा फ्रेश झालेले आहेत आणि वाजलेले आहेत 7 आणि दोघं पण आता चाललेत स्कूलला. तर आता हे दोघांचं पण शूज पॉलिश करून देत होते. नीरज डेली करतोय शूज पॉलिश, पण आज थोडासा वेळ झाला त्याला करायला, म्हणून मग हे करत होते. तर आता हे गेले मुलं सोडायला. तर आता गाईज मी दुपारच्या जेवणामध्ये परत आणि मटर पनीरचीच भाजी बनवली होती. टिफिनसाठी सकाळी मी थोडंसं फिकं बनवलं होतं, म्हणजे तिखट कमी. आता थोडंसं तिखट जास्त घालून मी बनवले आणि इथे 4 चपाती मी बनवलेल्या आहेत. मुलं आल्यानंतर एक एक चपाती खातील आणि आम्ही दोघे एक एक. आज थोडंसं जेवण कमीच करायचं होतं. तर आता वाजलेले आहेत 1:30 आणि मी 2-3 वेळा जाऊन दरवाजा चेक केला मुलं आलेत का, आणि फायनली मुलं आता घरी आलेले आहेत आणि येताना भांडतच आलेले आहेत.
नाही मारा मी
अरे चुकून झालं असेल की, चुकून
झालेला असेल. गुलाब मारा नाही म्हणून डोक्यात मुद्दाम मारले.
मुद्दाम मारा नाही, मी डोक्यात बॅग घेण्यासाठी मारा नाही. बॅग
चुकून झालं असेल की रे राजा.
चुकून झाला असेल मग माझ्याकडनं पण चुकून झाले की मी बॅग घेत होतो अंकलकडनं.
घरात आल्याबरोबर डॉली किरकिर किरकिर.
एक्झाम मॅथ्सचा.
कसा गेला पेपर?
माझा छान गेला.
तुझा डॉली?
मी एक पण क्वेश्चन सोडाय नाही.
सोडवाय नाही या सोडाय नाही?
सोडाय नाही म्हणजे हे खाली सोडाय नाही,
खाली सोडाय नाही, भरून सोडले. <laughs> डॉल्या तू चांगला म्हणजे कसा ग? आता भारी म्हणजे कसा ग?
अरे खूप इझी होतं.
खूप इझी होतोय. पप्पा मग आले नाहीत व्हय तुम्हाला न्यायला? मग अंकल आले होते होय. नीरज यादव ते टीव्ही नंतर बघा, चला फ्रेश व्हा.
घाम केवढा आलाय.
अरे रे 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 रे, बघ, चेहरा बघ किती आहे. अच्छा ठीक आहे ग बाळमाच.
उठवायचं नाही.
हा
9 वाजता.
9 वाजेपर्यंत उठवायचं नाही. तर फ्रेंड्स इथं दुपारचं जेवण वगैरे झालं आणि आम्ही सगळीच थोडं तासभर झोपलो. त्यानंतर 4 वाजता इथं मी, नीरज आणि हे उठले होते आणि डॉली मात्र उठली 5 वाजताच. तर उठली ते डायरेक्ट रडतच उठली, माझी चोटी घाल, हे घाल, ते घाल म्हणून. तू रडतीस का ग विंचरताना? झालेत बरोबर, जा.
ही जी डॉली आहे ना, लय दमवत्या, लय म्हणजे भयंकर दमवत्या मला.
आता मी बेसनचा लाडू खाताना मला माझ्या ताईची आठवण येते.
अगं अगं अगं, तुझ्यासाठी ताईनं बनवलं ते, तुला आवडतात ना?
हा.
आता काय करायला जाणार?
आणि खेळाय.
क्या बना रही है?
फ्रेशी बॅट.
उधर से देखकर बना रही है।
एक मिनट. लवण्या, मेरा वीडियो देखती हो क्या नहीं घर पे?
देखती हूँ।
सच में?
हाँ।
<laughs> क्या बना रहे?
पेपर काटना पतला सही था, फिर एक में कैसे ऊपर ऊपर ऐसे लगाते जाना, फिर बन गया.
अच्छा.
इसको अगर एक साथ मिलाएंगे तो फिर बड़ा बनेगा ऐसा. एक पेपर एक.
त्यानंतर मी इथे हे ब्लाऊज कटिंगला घेतलं, एका मराठी ताईचं आहे आमच्या. तर आता याला मी याची म्हणजे आपल्याला तर कटिंग करायच्या आधी आपल्याला याची मापं घ्यायला पाहिजेत, तर त्यासाठी मी इथं ब्लाऊजची मापं घेत होते. तर आता ब्लाऊजची मापं बघा कशी घ्यायची, काकेपासून हुक लावतो तिथंपर्यंत. तर आता 8.5 आहे, तर 8.5चा चौथा भाग म्हणजे 34 इंच छातीचं हे ब्लाऊज आहे.
कडेन बोले ना
पोळी करा नाही बाळा, मी कढी आणि भात केला.
मला पोलीस पाहिजे, मला पोलीस पाहिजे, पण मला पोलीस पाहिजे नाही तर मी फक्त कडी पिणार.
पोळी कशी करणार? पोळी कशी होईल? पोळी होत नाही रे राजा, तुला. तर मी आता त्या पॅटर्नच्या सहाय्याने हे सगळं ब्लाऊज कट करून घेतलेलं आहे. इथे हा प्रिन्सेस कटचा भाग कट करायला चालू आहे. मी एकदमच ते पॅटर्न मागवलेत, त्याप्रमाणेच मी सगळ्या छातीच्या साईजचं ब्लाऊज इथं शिवत असते. मी प्रत्येकाच्या साईजचं इथं माप म्हणजे वेगळं टाकून काही कटिंग करत नाही, तर सगळ्यांना एकसारखंच आहे ते पॅटर्न, त्यामुळे मी ते ठेवूनच कट करते. तर त्यामुळे ब्लाऊज पण छान बसते आणि थोडासा त्यामध्ये आहे बदल, तो म्हणजे समजतो आपल्याला काय करावं लागतं ते जेव्हा आपण ते पॅटर्न मागतो तेव्हा. तर आता हे ब्लाऊज आहे प्रिन्सेस कट आणि फुलभाई. त्यानंतर बॅकची जी डिझाईन आहे ती ताईने त्या सांगितली तुम्हाला जी आवडेल ती करा. तर आता बघू, मी बघते थोडंसं आणि मग ठरवते कोणती डिझाईन करायची ती. तर बघा इथे प्रिन्सेसचा हा भागसुद्धा कटिंग झाला आहे.
व्हिडिओमध्ये आता जास्त काही दाखवायचं म्हणून मग म्हटलं थोडंसं जे मी ब्लाऊज वगैरे कटिंग करते ते पण थोडंसं टाकत जाऊ. तर बघा आता इथे मी सगळं ब्लाऊज कट करून घेतले. मी काय करत असते, अस्तर सेम साईजमध्ये म्हणजे परफेक्ट साईजमध्ये अस्तर कट करते मी आणि थोडंसं जो ब्लाऊज पीस आहे ना तो मी एक्स्ट्रा कट करत असते आणि त्यानंतर पिनाने पिन लावून सगळीकडे पॅक करायचं आणि मग सगळ्या साईडनं टिपा मारून घ्यायच्या, म्हणजे मग ब्लाऊज अगदी परफेक्ट बसते. नाहीतर मग अस्तर आणि आपण ब्लाऊज पीस सेमच पद्धतीने कट केला तर मग कधीतरी ब्लाऊज पीस कमी पडू शकतो, त्यामुळे मग असं करायचं. तर इथे मी रात्रीच्या जेवणामध्ये कढी आणि भातच बनवलेला होता, कारण हे म्हणाले जास्त भूक नाही आणि हे आता म्हणजे अलीकडे हे ह्यांनी जेवण थोडंसं कमीच केलं आहे, वजन वाढले त्यामुळे मग नॉर्मलच जेवण आम्ही आता करत असते. तर आता मुलांनासुद्धा कढी खूप आवडते, मग म्हटलं कढी आणि भातच बनवू, बाकीचं काही मग मी इथे बनवलं नव्हतं. त्यानंतर डिनर वगैरे झाला आणि दोन्ही मुलं म्हणाले की आम्हाला गेम एक खेळायचा आहे, आम्हाला तो गेम येतोय, आम्ही खेळून दाखवतो. मग म्हटलं चला दाखवा दोघं पण खेळून. तर आता दोन्ही मुलंसुद्धा तयार झालेले आहेत गेम खेळण्यासाठी. बघूया कोणता गेम आहे, त्यांनी यूट्यूबवर बघितला आहे तो. डॉली बघा कशी तोंड करते.
तर काय आज आम्ही खेळणार खूप चांगला एक गेम. बघा इथं आम्ही 2 ग्लास घेतल्यात, 4 बिस्किट घेतल्यात आणि पैसे आणि नकल नोट घेतल्यात. हा तुला सांगते काय काय करायचं याच्यात.
आणि आज मला डॉली चॅलेंज देणार आहे आणि ते मी पूर्ण केलं तर ही नकली नोट मला देणार आहे.
हा
बघूया आता डॉली कसला टास्क ठेवते.
चला हे घे, हे काढून टाक.
आता हे काढतो, ह्याला बिना हात लावता ना.
हा घेते आता तुझं. ठीक आहे.
एक काम कर, ह्याच्यात ठेव.
हा
पैसे दे.
असं अंडा.
ओम चिम गेली गेली भट.
अरे काय आहे?
जिंकलो. येस.
शिट यार.
पैसा.
आता माझी बारी, चला.
मला तर सुरुवातीला काही समजलंच नाही, मग नंतर समजलं की नीरजने डॉलीला कशा पद्धतीनं गंडवले. <laughs> डॉल्या, चला आता आहे डॉलीचा नंबर.
बघ या.
डॉली, तू हारलीस, मी जिंकलोय. येस, जिंकलो.
म्हणून गेला गेम.
ठीक आहे.
हे नीरज. तर गाईज, आजचा ब्लॉग इथंच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनेलवर नवीनच असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया गाईज नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आणि उद्याचा संडेचा ब्लॉग खूप स्पेशल ब्लॉग होणार आहे, तो पण बघायला विसरू नका. तर गाईज, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Thanks for watching, bye.